नमस्कार, मी राजेभाऊ मोगल, Sattakaranमध्ये आपलं स्वागत आहे. आजही विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनामध्ये सरपंचाच्या हत्याकांडावरून मोठी चर्चा झाली आहे. गेल्या काही दिवसांपासून हे प्रकरण सातत्याने वेगळ्या वळणावर जात आहे. त्यातील आरोपी पकडल्या जात नाहीयेत, म्हणून केवळ विरोधकच नाही तर सत्ताधारी आमदारांनी देखील अधिवेशनामध्ये मोठा आवाज उठवला आहे. मात्र आता मुख्यमंत्र्यांनी या सर्व विरोधी पक्षाच्या आमदारांना आणि सत्ताधारी पक्षाच्या आमदारांच्या उपस्थित केलेल्या मुद्द्यांना आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उत्तर दिलेत आणि उत्तर देत असताना सातत्याने एक नाव जे सरपंचाच्या हत्याकांडावरून समोर येतं ते नाव म्हणजे walmikkarad यांचं नाव घेऊन, walmikkarad यांचं नाव घेऊन देवेंद्र फडणवीसांनी आज सभागृहाला सांगितलं की कुठल्याही परिस्थितीमध्ये यातले आरोपी सुटणार नाहीत. न्यायालयीन चौकशी, त्यासोबतच इतर चौकशी देखील लावण्यात आलेल्या आहेत आणि काही अधिकाऱ्यांच्या बदल्या केल्यात, काही अधिकारी निलंबित केले आहेत. हे सगळं उत्तर देत असताना आपल्याला जरी वाटत असेल की आता मुख्यमंत्र्यांनी ही गोष्ट मनावर घेतली आणि याची पाळंमुळं आता खोदल्या जातील, याला वेगवेगळे कंगोरे देखील आहेत. सातत्याने अधिवेशनामध्ये हा मुद्दा मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याकांडाच्या प्रकरणावरून चर्चा होत होती आणि त्याला उत्तर तातडीनं मिळत नव्हतं मुख्यमंत्र्यांकडून. मात्र त्या ठिकाणी म्हणजे मस्साजोग या ठिकाणी शरद पवार देखील भेटणार आहेत आणि पाळंमुळं खोदून काढण्याच्या संदर्भात मागणी करणार आहेत असं खासदार बजरंग सोनवणे यांनी सांगितलं होतं. त्यामुळं मला वाटतं की लगेच तातडीने या अधिकाऱ्यांच्या बदल्या असतील आणि इतर चौकशी असतील त्याची देखील मुख्यमंत्र्यांनी तातडीने घोषणा केलेली असावी. ही घोषणा करत असतानाच सातत्याने त्या प्रकरणावरून चर्चा होत असतानाच आता पीक विम्याच्या संदर्भात देखील आता चर्चा सुरू होती. beed जिल्ह्यातीलच आष्टीचे आमदार सुरेश धस यांनी आजही म्हणजे कालही परवा देखील मोठे पुरावे उपमुख्यमंत्री अजित पवार असतील, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील यांच्याकडे दिलेले आहेत आणि त्या पुराव्याच्या अनुषंगाने आज देखील परत पुन्हा त्यांनी सांगितलं की माझ्या हातात मोठं घबाड लागलेलं आहे, मोठी फाईल आहे आणि ते परळीमधूनच कसे ऑनलाईन पद्धतीनं पीक विम्याची रक्कम भरल्या गेलेली आहे आणि कसा त्याच्यात भ्रष्टाचार झालेला आहे. त्याच्यामुळं एक प्रकरण पाठ सोडत नसतानाच आता दुसरं प्रकरण देखील त्या ठिकाणी मागे लागलेलं आहे, ते कुणाच्या तर निश्चितच धनंजय मुंडे यांच्या. सातत्याने जितेंद्र आव्हाड असतील किंवा इतर संदीप क्षीरसागर असतील, सुरेश धस असतील किंवा अजून इतर बजरंग सोनवणे असतील किंवा इतर आमदार असतील, नमिता मुंदडा ज्या केजचे आमदार आहेत त्यांनी देखील या संदर्भात आवाज उठवला आहे. हे प्रकरण आता एक व्यापक स्वरूप याला असल्याचं आता समोर येतंय. त्यामुळं आजच सकाळी सुरेश धस यांनी बोलतानाही सांगितलंय की जे आका आहेत त्यांचा शोध घेतला पाहिजे. आका कोण आहेत याचं मात्र ते नाव सांगत नाहीत, तरीही लोक आका कोण आहेत त्या आपापल्या पद्धतीने त्याचा शोधही घेत आहेत. हे यावर चर्चा होत असतानाच आता एक नवीन माहिती एक अशी आलेली आहे की आलेली म्हणजे सभागृहात त्याची चर्चा होतच आलेली आहे. मात्र सुरेश धस यांनी सांगितलंय की dhananjaymunde हे सभागृहात नाही आहेत मागील 2 दिवसांपासून. तर ते सभागृहात का नाही आहेत, ते तोंड का लपवत आहेत, का तोंड दाखवत नाही आहेत, ही वेळ का आलेली आहे? आणि एकंदरीतच धनंजय मुंडेंची विधिमंडळाच्या अधिवेशनाला दांडी ही अजित पवारांची कोंडी करतीये का? या संदर्भात अजित पवार बोलायला तयार नाहीयेत. अजित पवारांच्या पक्षाचे ते नेते आहेत, महत्त्वाची खाती त्यांनी सांभाळलेली आहेत मंत्रिमंडळामध्ये, आताही त्यांना कॅबिनेट मंत्री म्हणून त्यांनी शपथ घेतलेली आहे. हे सगळं असताना अजित पवार काहीच बोलत नाहीयेत, त्यांची कोंडी झाल्याचं एक बघायला मिळतंय. आता नवीन अपडेट एक आता अशी आहे की अंजली दमानिया यांनी देखील एक अल्टिमेटम दिलंय की तातडीने म्हणजे उद्याच जर walmikkarad यांना या प्रकरणात अटक नाही झाली तर मी बीडमध्ये येऊन एक मोठं आंदोलन सुरू करणार आहे. त्यामुळं हे प्रकरण आता वेगवेगळ्या वळणावर जात आहे. मुख्यमंत्री जरी सांगत असतील की आरोपीला पाठीशी घालणार नाही, चौकशी सुरू होईल वगैरे, आपल्याला देखील माहिती आहे की चौकशी जितकी लांबेल तशी त्या प्रकरणाची देखील धार कमी होती. प्रकरण गंभीर आहे, कशा पद्धतीने मारलंय सरपंचाला हे देखील महाराष्ट्राने देशाने बघितलंय. त्यामुळं धनंजय मुंडेची सभागृहात उपस्थिती नसलेली म्हणजे अधिवेशनाला दांडी अजित पवारांची कोंडी करतीये. आता एक नवीन आंदोलन उद्या जर वाल्मिक कराडांवर कारवाई नाहीच झाली तर त्या ठिकाणी अंजली दमानिया देखील एक आंदोलन त्या ठिकाणी उभं करतायत. त्यामुळं सरकारची कोंडी होत असतानाच अजित पवारांची जी कोंडी झालेली आहे, कारण ज्यांच्यावर आरोप झालेत त्यांचे नेते अजित पवार आहेत, अजित पवार यावर बोलत नाहीत, त्यामुळं अजित पवार याला काही उत्तर देतात का आणि आता हे प्रकरण कुठल्या वळणावर जातं आता ते पाहणं जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. आणि काय कारवाई होती या अनुषंगाने आता विरोधक शांत बसतात का आणि उद्या अंजली दमानिया खरंच बीडमध्ये जाऊन त्या ठिकाणी आंदोलन उभं करतात का हे आता पाहावं लागणार आहे. धन्यवाद.